नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचा ॲप डाउनलोड करा. मनोज जरांगेंनी जो काही ठिय्या Mumbai ला नेऊन बसवलेला आहे आणि त्याच्यावरची वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा होते आहे, या निमित्तानं आम्ही परत तुमचं लक्ष मराठा समाजाचा जो मूळ प्रश्न आहे त्याच्याकडे वेधू इच्छितो. या आधीसुद्धा अगदी पहिला जेव्हा मूक मोर्चा निघाला होता नऊ मार्च दोन हजार सोळा, तेव्हापासूनची तुम्हाला मी गोष्ट सांगतो. मराठा आरक्षणाचं जे काही सगळं भूत उभं केलं गेलं आणि ते ज्या पद्धतीने पुढे नेलं जात आहे, ज्या पद्धतीने ज्याला आपण मास हिस्टेरिया म्हणतो, कालच्याच आमच्या व्हिडिओत आम्ही त्याचा उपयोग सांगितलं आहे की सर्वसामान्य लोकांची डोकी भडकून द्यायची आणि त्यांना मूळ विषय तर सोडाच, पण त्यांना कळत नाही आपण काय करायला. ती विशेषतः जेव्हा तरुण मुलं असतात, पूर्णपणे ती भडकलेली असतात, तेव्हाची काय ती प्रतिक्रिया उमटायची ती उमटते, काय घटना घडायची ते घडून जाते. पण त्याच्यानंतर जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येतं की होऊन काय गेलेलं आहे. आत्ताच मी तुम्हाला एक ताजं उदाहरण देतो, त्याच्यावरून तुम्हाला म्हणजे हा विषय लक्षात येऊ शकेल. कृषी आंदोलनामध्ये ह्याच पद्धतीनं सगळ्यांनी अक्षरशः डोके बाजूला ठेवून एक वर्षभर जे प्रत्यक्ष रस्त्यावरती बसून राहिलेले त्यांचं समर्थन केलेलं. जे आंदोलन करणारे ते तर वेगळेच, ते दलाल होते का अतिरेकी होते का आतंक होत्या, खालिस्तानी होते, हे सगळं बाजूला ठेवू आपण, अर्बन नक्षल होते, त्यांना समर्थन करणारे ज्या तावातावानं बोलत होते काले कानून काले कानून काले कानून, आणि नंतर जेव्हा अगदी आत्ताची परिस्थिती आहे की जो काही भाव एम एस पी जाहीर केलेली ती एम एस पी पेक्षा सुद्धा जेव्हा बाजारातले भाव कोसळलेले आहेत, एम एस पीनं जरी खरेदी करायचं म्हणलं तरी उत्पादन खर्च निघत नाही, आणि जेव्हा की बाहेरच्या बाजारपेठेमध्ये भाव जास्त आहे त्याच्यामुळे एम एस पी हा भूलभुलैया कसा होता आणि एम एस पी की लीगल गॅरंटी म्हणणारे कसे पूर्णपणे या सगळ्या व्यवस्थेनं त्यांना मूर्ख बनवलं किंवा पूर्णपणे निसंदर्भ ठरले, आत्ता लक्षात येते. म्हणजे ज्या सगळ्यांनी तेव्हाचं सम समर्थन केलेलं होतं, दहा वर्षामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये एक कि किती किरकोळ वाढ झालेली आहे. अक्षरशः वर्षाला सत्याऐंशी रुपये म्हणजे साडेआठशे आठशे सत्तर रुपये फक्त दहा वर्षात सोयाबीनच्या भावात वाढ झालेली. म्हणजे जो काही एम एस पीचा भाव आहे त्याच्यावर बोलतो मी, बाजारात मिळणारे भाव तर वेगळेच. ह्याच पद्धतीने आत्ताची गोष्ट आहे, या सगळ्या मराठा समाजाला आरक्षणाच्या नादाला लावायचं, मूळ प्रश्नाकडून कसं बाजूला न्यायचं, मी तुम्हाला त्याचं आत्ताचं ताजं उदाहरण सांगतो. मी ज्या ठिकाणी राहतो छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्योतिनगर नावाचा भाग आहे आणि त्या ज्योती मंदिराच्या मैदानावरती कालपासून परवापासून म्हणजे एक कृषी बाजार, म्हणजे शेतकऱ्यांनी त्यांचं धान्य, शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये तयार झालेला माल त्याच्यावर थोडीफार प्रक्रिया करून, म्हणजे अगदी फार नाही तरी साफसफाई करून म्हणा किंवा निवडून म्हणा, आणून ठेवायचा आणि प्रत्यक्ष ग्राहकापर्यंत पोहोचवायचा.
सलग चौथी जागा आहे या छत्रपती संभाजीनगरमध्ये. म्हणजे आठवड्यातले चार दिवस ही जी एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी त्यांनी स्थापन केलेली, ती कंपनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांना जागा उपलब्ध करून देते, त्यांच्यासाठी टेंट टाकून देते, त्यांना टेबल मांडून देते, त्यांनी त्यांचं सगळं सा माल आणायचा, तिथे विक्रीला ठेवायचा, आठवड्यातून एक दिवस दुपारपासून संध्याकाळची वेळ. का वेळ आली ही? आज ज्या समाजाला पूर्णपणे आरक्षणासारख्या विषयाच्या मागं लावलं जातं, डोकं भडकवलं जातं, त्याच समाजामध्ये, त्याच समाजातल्या शेतातला जो माल आहे ज्याच्या विक्रीची व्यवस्था नसायची, प्रक्रियेची व्यवस्था नसायची आणि तेवढं झालं तर त्याला बाजारपेठ उपलब्ध नसायची. याच्यासाठी इथे चार तरुणांनी मिळून एक छोटी गोष्ट सुरू केली आणि आज बघता बघता त्याचं स्वरूप मोठं होत चाललं. हे मी फक्त छोटंसं उदाहरण छत्रपती संभाजीनगरचं देतोय. संपूर्ण भारतभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, महाराष्ट्रात तर आहेच आहे, हे सगळं सुरू झालेलं आहे. मग ज्या कोणी आपल्याच जातीतल्या ह्या सगळ्या तरुण पोरांना त्या आरक्षणाच्या नावाखाली म्हणून पूर्णपणे त्यांचे डोके फिरून टाकलेले, ते त्यांना हे का सांगत नाहीत की तुझ्या बापाच्या शेतमालाचा प्रश्न, भावाचा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे, आरक्षणाचा नाही. हे म्हणतात त्याच्याप्रमाणे सगळ्यांना कुणबी म्हणून जाहीर केलं, सगळ्यांना आरक्षण प्राप्त झालं, जरांगे तिथून उठले, आपापल्या घरी गेले, सगळे बाकीचे लोक घरी गेले गृहीत धरा. आरक्षणाचा पूर्णपणे नियम लागू पण आहे समजा आणि विसरून टाका. कायद्यामध्ये काय कसा बदल करायचा, कोणाच्या ताटातलं किती काढून घेतलं ते पण एक वेळ बाजूला ठेवा. मराठा समाजाला आरक्षण मिळाले असं समजा आणि तो विषय मिटवा. आता पुढचा जो मुद्दा आहे तो जास्त गंभीर आहे. एकूण सगळ्या रोजगारापैकी फक्त तीन साडेतीन टक्के रोजगार हा सरकारी नोकरी नावाची काही गोष्ट आहे तिच्यामध्ये उपलब्ध आहे. सहा टक्के समजूयात आपण, कारण की एकूण नोकऱ्या अडीच तीन टक्क्यापर्यंत आहेत आणि सध्या काम करणारा जो ज्याला मनुष्यबळ म्हणतात ते ऐंशी कोटीच्या जवळपास आहे. एकशे चाळीस कोटीच्या भारतामध्ये ऐंशी कोटी लोक आपल्या आपल्या पोटपाण्यासाठी काही ना काहीतरी करतात आणि बाकीचे साठ कोटी लोक त्यांच्यावरती अवलंबून आहेत. म्हणजे अगदीशे वृद्ध असो किंवा लहान मुलं असो किंवा शिकणारे असो, हे सगळे त्या काम करणाऱ्यांवरती अवलंबून आहे. अशी संख्या ऐंशी कोटी, म्हणजे ऐंशी कोटी लोक काही ना काहीतरी पोट पाण्यासाठी उद्योग, व्यापार, सेवा, व्यवसाय काही ना काहीतरी करतात आणि ते यांच्यामध्ये सरकारी नोकरी ज्याच्यासाठी ह्या सगळ्या मारामाऱ्या चाललेल्या आहेत ती संख्या आहे फक्त अडीच पावणे तीन कोटी. म्हणून म्हणलं मी की पाच सहा टक्के मी मंजूर करेल. एकूण लोकसंख्या, एकूण रोजगाराच्या पाच टक्के रोजगार हा सरकारी पातळीवरती उपलब्ध आहे. बाकी पंच्याण्णव टक्के रोजगाराचं काय? म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, मराठा समाजाचं पण आपण असं समजूया, सगळ्या ह्याच्यामुळे मराठा समाजामध्ये सुद्धा त्यातल्या पाच टक्के लोकांना त्याचा फायदा होईल असं समजून तो विषय सोडून टाकू. आता पुढचा मुद्दा जो गंभीर येते, मराठा समाजातल्याच पंच्याण्णव टक्केच्या लोक पंच्याण्णव टक्के लोकसंख्येच्या रोजगाराचं काय?
ह्याचा या आंदोलनाचा, आरक्षणाचा कशाचा काहीच संबंध नाही. ह्याचा संबंध आहे नेमका हा जो मराठा समाज शेतीमध्ये अडकलेला आहे, कुणबिकी करतो आहे, त्याच्या शेतमालाच्या भावाचा प्रश्न आहे. मग मला तुम्ही साधा विचार करून सांगा, पाच टक्केसाठीची असणारी गोष्ट ती वादात अडकलेली आहे, ती महत्त्वाची आहे का पंच्याण्णव टक्के लोकांच्या हिताची गोष्ट महत्त्वाची आहे? अगदी आजच मी दोनच दिवसापूर्वी तुमच्यासमोर हा व्हिडिओ करायच्या आधी माझ्या या ज्योतिनगरमध्ये त्या कृषी बाजारासाठी, आठवडी बाजारासाठी आम्ही प्रयत्न केले, पाठपुरावा केला, त्या संस्थेकडून जागा उपलब्ध करून घेतली आणि हे सगळे त्याच्यातले बहुसंख्य मराठा समाजातले तरुण आहेत आणि त्यांनी या शनिवारपासून, मागच्या शनिवारपासून त्या ठिकाणी प्रत्यक्ष आपलं ते जे उत्पादन आहे ते विक्रीला सुरुवात केलेली आहे. ज्यावेळेस ह्याच मराठा समाजातल्या बहुतांश तरुणांचे डोके फिरून त्यांना Mumbai ला नेलं जात होतं, त्याच काळामध्ये या छत्रपती संभाजीनगरला याच मराठा समाजातले, ह्याच बहुजन समाजातले बहुतांश तरुण आपल्या बापाच्या शेतातल्या मालाच्या बाजारपेठेची काळजी करत होता. तुम्ही विचार करून सांगा, ह्याच्यातली कुठली गोष्ट महत्त्वाची? ह्याच्यातला कुठलाच मी जातीचा मुद्दा समोर आणत नाही. त्या सगळ्या भागामध्ये उच्चभ्रू म्हणा किंवा ब्राह्मणी मानसिकतेचे म्हणा किंवा ब्राह्मण जातीचे बहुतांश ग्राहक आहेत आणि त्यांना माल पुरवणारा बहुतांश मराठा समाज आहे. आत्ताची गोष्ट आहे. आणि दुसरीकडे ह्याच मराठा समाजाला ब्राह्मण मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये त्याचं डोकं फिरून दिलं जात आहे. दोन घटना मी तुमच्या समोर ठेवल्या, तुम्ही तारतम्याने विचार करा. इथेच थांबूयात. धन्यवाद.